तर मित्रांनो, मी या स्पॉटवर जवळजवळ साडेतीन वर्षानंतर येतो आहे. तर हा खूप मोठा गॅप होता. तर ह्या गॅपनंतर मी इथं येतो आहे नाही का. तर मी खूप एक्सायटेड होतो की ही प्लेस आता कशी आहे. पण ॲक्च्युली तुम्हाला सांगू ना, ही जशी आधी होती तेवढंच पोटेन्शियल तिच्यामध्ये आहे, तेवढंच अट्रॅक्शन तिच्यामध्ये आहे. Hello guys, hello everyone, welcome to Royal SwatiYogesh Vlogs. मंडळी, आपण आज आलेलो आहोत Multi Performing Art Centre of Sydney. तर म्हणजेच आपण आलेलो आहोत, थोडक्यात सांगतो तुम्हाला, माझ्या मागे दिसतच असेल ओपेरा हाऊस. आपण आलेलो आहोत हार्ट ऑफ the Sydney नाही का. या जागेवरून तुम्हाला सिडनीचं सगळंच व्ह्यू दिसत असतो, जेणेकरून माझ्या मागे तुम्ही डार्लिंग हार्बर ब्रिज बघू शकता, तो फेमस आहे सगळ्यात. आणि हे एक फेमस टुरिस्ट स्पॉट आहे की इथं लाखो लोक रोज येत असतात. माझ्या मागे तुम्ही क्राऊड बघू शकता नाही का. सिडनीमध्ये लोक नियर बाय राहताना मित्रांनो, तर इथं आठवड्यातून किंवा दोन आठवड्यातून एकदा तरी इथं येत असतात, कारण ही जागाच अशी आहे. तर तुम्हाला माझ्या मागे दिसू शकताय समुद्राच्या ताट तटावर बसलेलं आहे हे सगळं. आणि हे जे बिल्डिंग्स आहेत, जेव्हा फायरवर्क्स होतो, हा हा जो ब्रिज आहे ना मित्रांनो, हा फायरवर्क्ससाठी फेमस आहे. तुम्ही गुगल करू शकताय, सगळ्यात मोठा वर्ल्डचा फायरवर्क्स या ब्रिजवरून होत असतो. आणि आपण एकतीस डिसेंबरला याची व्हिडिओ पण बनवलेली होती, तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकताय की फायरवर्क्स कसा होत असतो इथं. तर तुम्हाला दाखवतो, क्राऊड ॲक्च्युली इथं नाही आहे, क्राऊड माझ्या मागे जो इथं खाली स्पेस दिसतोय ना इथं आहे. चला मी तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेरा.
हा जो क्राऊड बघताय ना मित्रांनो, हे सगळे टुरिस्ट आहेत. तर मोस्ट ऑफ याच्यातून टुरिस्टच आहेत. आणि ॲक्च्युली आज वीकेंड पण नाही आहे, तरी तुम्ही गर्दी पाहू शकता किती पब्लिक आहे, किती क्राऊड आहे. थ्रू आउट the world लोक इथं येतात आणि पार्टीज एन्जॉय करतात नाही का. कारण हा स्पॉट असा आहे की इथून वेदर खूप छान आहे इथं आणि आसपास लोकेशन्स पण खूप छान आहे. तर आपल्यासमोरच पॅसिफिक प्रिन्सेस म्हणून जी बोट आलेली होती, तर तिचा पण आपण व्ह्यू घेत होतो इथं नाही का बस. चला तर मंडळी, आपण जास्त वेळ न घेता आपण पटापट जाऊया ओपेरा हाऊसवर. खरंच सांगतो मंडळी, वर आल्यानंतर या स्पॉटची व्हॅल्यू कळते नाही का, किती जबरदस्त आहे, काय लॉजिक लावून त्यांनी बनवलं असेल. एकदम अल्टिमेट लेवलचं कन्स्ट्रक्शन इथं केलेलं आहे मित्रांनो. आणि वर या मल्टीकल्चरल हॉलमध्ये इथं एक रेस्टॉरंट पण आहे. तर ॲक्च्युली हे आता बुकड आहे, एक कपल आहे, त्याचं लग्न आहे इथं, तर त्यांनी हे पूर्ण रेस्टॉरंट पंचेचाळीस लाखाला बुक केलं आहे आजच्या दिवसासाठी. याच्यावरून आपण अंदाजा लावू शकतोय सिडनीचा की चाळीस पन्नास लोकांसाठी जर का चाळीस पंचेचाळीस लाख रुपये जर का खर्च होत असतील तर ऑस्ट्रेलिया किती कॉस्टली आहे. आणि असे इव्हेंट ऑर्गनाईज करणं आणि ते पण अशा स्पॉटवर, अल्टिमेट व्ह्यू आणि अल्टिमेट रेस्टॉरंट आणि अल्टिमेट फूड जर का एन्जॉय करायचं असेल तर तेवढी प्राईस बेअर करावाच लागेल.
ओपेरा हाऊस माझ्या मागे बघू शकता मित्रांनो, काय ओपेरा हाऊस काय छोटा नाही आहे, तुम्ही बघू शकता किती मोठा व्ह्यू आहे हा.
हे सगळं गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये नाही का. ओपेराच्या या सेक्शनमध्ये मित्रांनो इथं बार अँड रेस्टॉरंट आहे. तर खाली एका रेस्टॉरंटमध्ये वेडिंग चालू आहे आणि वर इथं पार्टीज ऑर्गनाईज केलेली आहे. तर याच्यासाठी तुम्हाला तिकीट बुक करावं लागतं आणि प्री प्री बुकिंग नंतरच तुम्हाला इथं एंट्री मिळते. अशी डायरेक्ट वॉक इनसाठी एंट्री मिळत नाही इथं, नाही का. तर हा एक सेक्शन आहे. इथं खाली वेडिंगचं तुम्ही मगाशी पाहिलं नाही, इथं चालू आहे तो सगळा प्रोग्राम. आता आपण अपोजिट साईडला जाऊन बघूया. एक साईडला त्याच्या डार्लिंग हार्बर ब्रिज आहे या साईडला आणि अपोजिट साईडला आपण जाऊन बघूया इकडं काय आहे. इकडचा पण व्ह्यू अतिशय सुंदर आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. स्कल्पचर खूप जबरदस्त आहे, आर्किटेक्ट खूप जबरदस्त आहे, खूप मोठं आहे कल कल्चर इथं बनवलेलं आहे यांनी. अवघ्या पन्नास वर्षापूर्वीच हे बनवून रेडी झालेलं आहे मित्रांनो आणि त्याच्यानंतर पब्लिकसाठी ओपन केलेलं होतं. ही संपूर्ण गव्हर्नमेंटची प्रॉपर्टी आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदरपणे यांनी टुरिस्टला अट्रॅक्ट करण्यासाठी छान अशी जागा बनवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं लोकेशन चूज केलं गेलं आणि त्याच्यानंतर इथं कन्स्ट्रक्शन केलं आहे, नाही का. आणि इथं दरवर्षी फायरवर्क्स होतात, लाईटनिंग्स, लाईट शो होतात. I think light show May जूनच्या अराउंड कधीतरी होत असतात. जर का मी या एरियामध्ये असेल तेव्हा तर तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो मी या स्पॉटवर जवळजवळ साडेतीन वर्षानंतर येतोय. तर हा खूप मोठा गॅप होता. तर या गॅपनंतर मी इथं येतोय, नाही का. तर मी खूप एक्सायटेड होतो की ही प्लेस आता कशी आहे. पण ॲक्च्युली तुम्हाला सांगू ना, ही जशी आधी होती तेवढंच पोटेन्शियल तिच्यामध्ये आहे, तेवढंच अट्रॅक्शन तिच्यामध्ये आहे. आणि आल्यानंतर इथं जी एक्साइटमेंट असते आपल्याला काहीतरी नवीन एक्सप्लोअर करण्याची, ती कायमच राहते की अरे एक्झॅक्ट आहे काय इथं, नाही का. तर बऱ्याचशा गोष्टी इथं एक्सप्लोअर करण्यासाठी आहेत. तुम्हाला जर का ही प्लेस आवडत असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा लाईफमध्ये. तर वन्स इन अ लाईफ हा एक मोमेंट आहे, नाही का, तुम्ही याला व्हिजिट करू शकताय. खूप अतिशय सुंदर अशी प्लेस आहे. आणि तुम्हाला जर का व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सिडनीच्या या नवीन ब्लॉग्समध्ये अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.